घरासाठी साडेचार लाख रुपये मिळालेच पाहिजे.
कामगार एकजुटीचं, कामगार एकजुटीचं. आपल्या या सगळ्या लोकांचा धसका घेऊन कामगार मंत्री यांनी माईक बंद करण्याचा आदेश दिलेला आहे पोलीस प्रशासनाला. त्यामुळे मी कामगार मंत्र्याचा या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. नमस्कार, मी श्रमजीवी कामगार संघटनेचा राज्याध्यक्ष माननीय संतोष पाटील. आज आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयावर पालकमंत्री, कामगार मंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे साहेब यांचं या ठिकाणी ऑफिस आहे. या ऑफिसवर आम्ही महाराष्ट्र इतर बांधकाम कामगार फेडरेशनच्या वतीने या ठिकाणी भव्य मोर्चा काढलेला आहे. या मोर्चासाठी आम्ही श्रमजीवी कामगार संघटनेच्या माझ्या वतीनं पाठिंबा दिलेला आहे. या महाराष्ट्र इतर बांधकाम कामगार फेडरेशन म्हणजेच सेटूचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक सी बी खाडे साहेब, सरचिटणीस माननीय कॉम्रेड जालिंदर गिरे, कॉम्रेड ओम पोरे, कार्याध्यक्ष माननीय सुवर्णा रेवले, उपाध्यक्ष माननीय संजय जाधव, कॉम्रेड उमेश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज कामगार कार्यालयावर कामगार बांधकाम व इतर कामगार या संघटनेचा व कामगारांचा मोर्चा काढलेला आहे. यामध्ये या मागण्याचं निवेदन असं आहे की येणाऱ्या दिवाळीसाठी या कामगारांसाठी बोनस म्हणून वीस हजार रुपये सानुग्रह अनुदान द्यावे. या बांधकाम कामगारांच्या घरासाठी साडेचार लाख रुपये या इथून पुढच्या काळामध्ये द्यावे. प्रत्येक महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये कामगारांसाठी दवाखाना ओपन करावा. या कामगारांसाठी मेडिक्लेम चालू करावे आणि मेडिक्लेमसाठी आई वडिलांच्या त्यांचे नाव नोंदवण्यासाठीही त्यांचा समाविष्ट करावा. जे बोगस कामगार नोंदणी होती त्या बोगस कामगार नोंदणीला आळा घालावा. या कामगारांच्या मृत्यूनंतर त्या वारसांना त्यांचा फायदा द्यावा. या इतर अनेक गोष्टीसाठी, अनेक मागण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. या मोर्चामध्ये अनेक मागण्या असून या मागण्याचं निवेदन माननीय पालकमंत्री यांना देण्यात आलेलं आहे. या पालकमंत्री यांना हे निवेदन स्वीकारून भविष्यकाळामध्ये या मागण्या मान्य करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. यापुढं मी त्यांना अशी विनंती करतो की जर भविष्यकाळामध्ये आपण या मागण्या मान्य नाही केल्या तर आपल्या घराच्या समोर या सर्व इथं जमलेल्या सर्व कामगारांना घेऊन आपल्या घरासमोर दिवाळीमध्ये शिमगा करण्यात येईल. कारण या तीन चार वर्षापासून जेव्हा महायुतीचं सरकार आलेलं आहे तेव्हापासून ह्या कामगारांना दिवाळी बोनस मिळेना. या मागच्या काळामध्ये ज्या वेळेला सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे मुख्यमंत्री असताना ह्या कामगारांना प्रत्येक दिवाळीला बोनस दिला जात होता, परंतु ह्या सरकार आल्यापासून ह्या कामगारांना बोनस दिला जात नाही. या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना आणली आहे, परंतु ह्या महिलांची मागणी नसताना सुद्धा त्यांना त्या ठिकाणी दीड हजार रुपये आणून देतात. तुम्ही ठीक आहे द्या, परंतु ज्यांचं हातावर पोट असतं, ज्यांना काम केल्याशिवाय चूल पेटत नाही, अशा कामगारांना प्रत्येक वर्षी कामगार ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्या नोंदणी कामगारांना तर अनुदान बोनस द्यायला पाहिजे होते, ते दिलं जात नाही. या अशा अनेक कारणासाठी आमची याद्वारे या माध्यमाद्वारे सरकारला विनंती आहे किंवा पालकमंत्र्यांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर या कामगारांच्या मागण्या मान्य कराव्या, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आपल्या घराच्या समोर शिमगा आंदोलन केलं जाईल दिवाळीत, अशी या ठिकाणी मी तीव्र भावना व्यक्त करतो आणि आपल्या लवकर या कामगारांच्या मागण्या मान्य कराव्या अशी विनंती करतो. धन्यवाद.